नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे हरितालिका स्पेशल उपवासासाठी खास मखाण्याची खीर. ही खीर झटपट होते आणि अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग आपण अशा पौष्टिक खीरची रेसिपी लवकर पाहून घेऊयात. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे सर्वप्रथम मी एक वाटी मखाना घेतलेला आहे, तो आता कढईमध्ये टाकून मी परतून घेणार आहे. मखाना दोन तीन मिनिटे परतून घ्यायचा. यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, ज्यामुळे आपला मखाना छान क्रिस्पी होतो आणि छान फ्राय होतो, त्याची चव देखील चांगली लागते. हे बघा, तीन चार मिनिटे या मखाण्याला आपल्याला परतायचं आहे. तीन चार मिनिटे झालेली आहेत. आता थोडंसं मखाना थंड करून हे बघा, मी तुम्हाला दाखवतीये, आपला मखाना छान भाजून तयार झालेला आहे. आता मी थोडा मखाना मिक्सरमध्ये ठेवला आहे आणि थोडा साईडला काढून घेतलेला आहे. मिक्सरमधून हे बघा, मखाण्याला असं ओबडधोबड काढायचं, थोडंसं जाडसर. आता एका कढईमध्ये तीन चमचे मी साजूक तूप टाकत आहे. तूप आपलं हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी तीन इलायची टाकलेल्या आहेत. तुम्ही इलायची पावडर देखील वापरू शकता. इथे मी काजू बदामचे तुकडे टाकलेले आहेत. याला दोन तीन मिनिटे परतून घेऊयात. हे बघा, आपले हे ड्रायफ्रूट्स परतलेले आहेत, दोन तीन मिनिटे झालेले आहेत. आता मी यामध्ये दूध टाकत आहे. दूध हे फुल क्रीम घ्या आणि गरम करून घ्या. हे बघा, अर्धा लिटरला थोडंसं कमी मी यामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध मी इथे म्हशीचं वापरलेलं आहे. दूध टाकल्यानंतर दोन मिनिटांनी मी यामध्ये मखाने टाकून घेत आहे. म्हणजे थोडे साईडला ठेवलेले मखाने आणि ज्याची आपण जाडसर पावडर केली होती ते पण मी यामध्ये टाकलेलं आहे. दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात.
खूप सोपी आहे ही खीर आणि टेस्टी खूप लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. हे बघा, इथे मी अर्धा वाटी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालावी. मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर आता मी चार ते पाच इथे केशरच्या काड्या टाकून घेत आहे, ज्यामुळे रंग आणि चव दोन्ही छान येते. आता आपण याला एकदा मिक्स करून घेऊयात आणि या पौष्टिक मखाना खीरला आपण बारा ते पंधरा मिनिटे स्लो फ्लेमवर आटवून घेणार आहोत. हे बघा, साधारण पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही खिरीची क्वांटिटी पाहू शकता आणि तुम्हाला मी आता थिकनेस दाखवत आहे. हे बघा, आपली किती सुंदर अशी खीर बनवून तयार झालेली आहे. कुणी विचारही नाही करू शकत की मखाण्यापासून एवढी टेस्टी खीर बनू शकते. तुम्ही या हरितालिकेला या मखाना खीरची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना देखील ही रेसिपी खूप आवडेल. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर मखाना खीर बनवली तर लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल याची मी खात्री देते. आणि मखाण्याचा उपयोग आपल्या रुटीनमध्ये आठवड्यातून एक दोन वेळेस तरी असावा, कारण मखाना हा शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यामुळे आपण मखाना आठवड्यातून एक दोन वेळेस तरी खाल्लाच पाहिजे.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर like, share, comment and subscribe नक्की करा. तसेच तुमच्या फ्रेंड्ससोबत माझे व्हिडिओ देखील शेअर करायला विसरू नका.